आपला परपंचा लयच फाटकाय. कलिंगड आले फवाराला समज आळ्या पले त्या त्याच्यावर. फवारा नाही आपल्याकड, पाणी करायला ड्रम नाही. जाऊ द्या आता, काय तर आपल्याला जुगाडच केली पाहिजे. कुणाचा तर फवारा बी उचलितो जात जात आणि ड्रम पण उचलितो आणि फवारणी करतो अगोदर, महत्वाचं आहे ती करणं. हिथंच ड्रम दिसालय की काय काय करतो ह्या ड्रमच करतो मी बरोबर कार्यक्रम. आपल्याला येतंय फवाराला हे आता पाणी बिनी करायला. टोपण बी आहे की, वा काय भारी काम झालं लागा ही एकदम. एक काम करावं आता, उचलाच्या अगोदर शिवारात कोण माणसं आहे ती का बघावी इकडं तिकडं, ना तर उगं पकलं केलं तर पळून बी जाता याचं नाही ना काहीच करता याचं नाही. कोण कोण नाही इथं आता. आता एक काम करावं लागणार आहे, पट्टदिने आपलं शेत गाठतो ह्याला घेऊन. आता
हा ने जा ने जा ने जा लोकांचं. अरे आतापर्यंत असं किती जणांची घरं जाळलास तू?
तुमचा ड्रम हे
नाही आबाळातून पले. बर ती तू कुणाला विचारून न्यायचा, कुणाला विचारून आता ड्रम? बरं कुणाला विचारून आतास तू?
चुकलं मालक तेवढी बार
काय चुकलं विचारून हे न्यायचं तुझं काम आहे का का असंच नेतोस?
कलिंगडला लय आळ्या पडे त्या म्हणून हलतो
मग विचारायचा कोणी? हा का गप बसायला म्हणजे काय डोक्यावर चढतो का आमच्या?
माझं.
बरं
आणि नेलं म्हणजे काय झालं ड्रम?
अरे मग विचारायचं काम आहे का नाही तुझं? तू अजून अजून मलाच ती पुढे बोललास काय?
काय गरज आहे आमची विचार?
बरं लागा तुझा खोब्यातूनच पाय काढीन.
आमची काय गरज आहे विचारायची? का ड्रम कुणाचं
मस्ती आली काय तुला? कुणाचा आहे तुझा आहे काय?
मग कुणाचं आहे?
कुणाशी येत आहे?
शेत कुणाचं बी असू दे,
मग ड्रम नाही विचारतो आणि अजून मलाच वाकडं बोलतोस काय?
मग काय ह्याच्यावर नाव लिहिलंय काय माझं आहे म्हणून?
नाव नाव लिहावं लागतंय काय त्याच्यावर?
मग
वाकडं बोलू नको लागा, नाही तर तुझा
काय करतोय तू?
मस्ती आली काय तुला?
तुला बघू दे काय.
विचारून हे न्यावं का तुझं काम आहे का नाही?
ए सरक, मला काय करायचं आहे का?
आता र अजून मला दांडगावा करायलास का तू?
तुझं ड्रम आहे, सरक लांब राहू दे, सोड, मला लागायचा आहे ड्रम.
ते खाली ठेव, मार खाशील नाही तर आता तुला सांगा लागला
आता तुला नीट सांगायला सरक माझ्या वाट्याच्या आडवं उभं, जिथं तिथं जाऊन भांडवलाच येत आहे मला पळतच.
वाटेच्या आडवा म्हणजे. अरे मग ते कुणाचं आहे तुला काय कळतंय का नाही?
कोणाचं काय असं ना, मला लागायचा आहे ड्रम, सरक.
आम्हाला लाग विचारून न्यायचं तुझं काम आहे का?
आता ही जास्तच करायला रे, ह्याचा हात ना पाय तुला, तुझा हात ना पाय कसं तू काय करतोय बघतो आता.
माझाच का अजून?
सरक आडवतो माझ्या वाटत, सरक तू.
मी तुला नीट सांगायला बरं का, नाहीतर लागा तुला
माझ्या ड्रम मलाच कसं बरं
आज काय होत आहे ते होते.
मला मारली का?
ए, नंदू.
बोल का? बोल मला
लगा, नाही, नाही, लगा. अरे पण लगा लगा
कारण तू मला म्हणतोस ड्रम कोण मला मला ड्रम लागायचा आहे.
तू लगा आ, विचारून न्यायचा असतंय लगा, एवढंच म्हणणार आहे माझं. न्या जाते तू तू न्याजात नेण्याबद्दल काय नाही लगा, पण मारतोय खरे लगा मला. जीव गेला असता की लगा माझा.
माझं का होणार माझं का होणार काम भागालय का नाही?
अरे मग विचारून न्यावं लागा नंदू.
हा
मी तुला काय म्हणलंय शब्दानं तर बोललंय का लागा मी तुला?
मला तू शब्दानं दुखवू बी नको, काय बोलू बी नको. हा
अजून मला दांडगावा करायलायस.
आज ही ड्रम न्यायला उद्या शेतातच कब्जा घालितो. काय करतोयस बघतो.
बर
हा सरक माझ्या वाटाच्या आडवस चल.
अरे मग आता तर कशाला न्यायलायस माझं?
नको
तुला बघा मी नाही तर लगा.
मी पंचायती पाडेल ग्रामपंचायत मध्ये. चल सरपंचाच्या घरी चल बघू ड्रम कोणाचा आहे कसं कोण करतोय बघू.
चल चल ते ड्रम ठेव आधी तिथं.
चल.
अरे ह्याच्यावर माझं नाव सुद्धा आहे अंगणात टाकलेलं.
कुठं इंगुळ दिसालाय?
हे काय
ही इंगुळ आहे काय?
मग काय आहे ते?
ही रगत पडलंय भांडणात आपलं. इंगुळ दिसायला होय तुझ्या डोळ्याला?
लगा भांडणं करते ते होय रे लगा माझ्यासोबत. हा
मग झाली तर झाली. चल चल सरपंचाकडे चल, राहू दे चल.
अरे लगा नको लगा, जाऊ दे रे, झालं गेलं इसरून जा की लगा नंदू लगा तू.
बरं मी काय म्हणतो आता कोणी ते भांडण झाले ही ड्रम जे आहे आता येईल मला बी फवारणीला घेऊन जातो आणि संध्याकाळी येतो.
हा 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 आमचा जळू दे, ठेवते खाली तिथं लागा ड्रम.
मिटवायचा आहे का नाही?
नाही मिटवाच नाही ते आमचा ड्रम ठेव.
काय व्हायचं ते होऊ दे, हात ना पायच मोडितो आता तर तुझा.
कुणाचा का बर?
हा सर सरे सर हल हल हड हड कुत्र्या हल वळून टाकी तो असली किती तर घेईन खरेदी करीन.
हे सर नेऊ देत नसता मी तुला. सर तुला कळ नाही का नीट सांगितलेलं तुला लागा खूप
ह राहू दे तुझी तुला.
म्हणून लोकांना चुरून येतोस होय रे.
चल बोल नको जास्त.
हा लगा ड्रम मला पुन्हा हात लावा का तुझा पायच काढतो का नाही बघ खुब्यातून.
हड.